आम्ही आमचा उमेदवार पाठवताना कोणत्या पद्धतीने पाठवणार आहात याचा डिफरन्स तुम्ही करायचे. एक अनुभव असलेला 35 वर्षाचा उमेदवार तुमच्या समोर उभा आहे, शिवसेनेला धनुष्य बाण घेऊन. दुसरा उमेदवार दुसरीकडे उभा आहे, त्याचं शिक्षण किती, त्याचा अनुभव किती आणि जाऊन काय करणार आहे. मग असा लोकप्रतिनिधी तुम्ही पाठवणार आहात का की ज्याला काही कळतच नाही, जो बोलूच शकणार नाही, काही त्याला नगरपालिकेचा अनुभव नाही, त्याला विधानसभेचा अनुभव नाही, डायरेक्ट आम्ही ग्रॅज्युएशनला बसणार आहोत, तर जमत नाही, जमत नाही. भाषण करताना लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, कॉर्पोरेशनमध्ये अनेक लोक बोलू शकत नाही, मौनी बाबाचं रूप असतं ते. मग तुम्ही जर बोलणार नसाल, तुमचे प्रपोजल ज्यावेळेला विधानसभे लोकसभेमध्ये तुमचे भाषण चालू असताना तुमचा विषय ठेवताना तुम्हाला ते म्हटलं पाहिजे की माझा तो ज्या विषयावरती खासदार बोलतोय, अरे माझा विषय देखील तसाच आहे, मला देखील याच्यामध्ये बोललं पाहिजे. तेवढी डेअरिंग तुम्हाला असली पाहिजे, तेवढं व्हिजन तुम्हाला असलं पाहिजे. आणि या व्हिजनसाठी रवींद्र वायकर हेच उमेदवार आहेत, एवढं नक्की लक्षात ठेवा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या कॉर्नर मीटिंगसाठी श्री उदय सामंतजी मंत्री महोदय, माझे स्नेही, श्री अमित साटमजी माझे सहकारी आमदार, श्री अभिजित सामंत, सुभाष सावंत, संदीपजी दळवी, उदय सावंत, व्यासपीठावर बसलेले सर्वच बंधू भगिनी माता. खरं म्हणजे ही छोटी मीटिंग लावायची ही आयडिया माझ्या काल डोक्यामध्ये आली आणि कालच्या काल आम्ही अशा आता बैठका लावायला सुरुवात केली. नो टेन्शन, कारण खर्चामध्ये सगळं येते, त्यामुळे छोट्या छोट्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीने आपले मत मांडणं याला आपण प्राधान्य देऊया. आणि काल सांगितल्यानंतर आज आपण ते कॉर्नर मीटिंग लावली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. साईवाडीमध्ये मी पहिल्यांदाच आलो आणि तो एक यावा या लोकसभेच्या माध्यमातून आणि ते मी आलो. ज्या वेळेला अनेक पत्रकार मला आता विचारतात की तुम्हाला फक्त कमी टाइम मिळाला, वेळ मिळाला, म्हटलं मला वेळेची गरजच नाही, मी नौका नाही आहे. या मुंबई शहरामध्ये या जोगेश्वरीला 4 दंगली झाल्या, 74ची दंगल, 84 दंगल, 89ची दंगल, 91ची दंगल.
शिवसेनेचा उमेदवार हे थोड्या थोड्या मताने पडायचं आणि मग शिवसेना प्रमुखांनी किंवा तिथल्या लोकांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं यांना द्या, रवीला द्या. आणि त्या पद्धतीने मला तिकीट मिळाल्यानंतर 92 साली मी त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून उभा राहिलो आणि मुंबईमध्ये हायेस्ट मतांनी 10,128 मतांनी पहिल्यांदा निवडून आलो. दंगलग्रस्त जोगेश्वरी, भयग्रस्त जोगेश्वरी, ज्या जोगेश्वरीमध्ये ट्रेन आल्यानंतर खिडक्या लावल्या जायच्या ट्रेनच्या, दरवाजे बंद असायचे, तडीपार लोक अंधेरीनंतर जोगेश्वरी वगैरे त्या साईडला राहायचे. आणि अशा जोगेरला भयमुक्त करणं हे चॅलेंजिंग होतं. पेट्रोल बॉम्ब पडायचे, कर्फ्यू लागायच्या, 3-3 महिने कर्फ्यू, राधाबाई चाळसारखी घटना. आणि या घटना घडत असताना ही जोगेश्वरी शांत ठेवणं हे क्रमप्राप्त होतं. आणि त्या अनुषंगाने त्या जोगेश्वरीमध्ये मी कामाच्या रूपाने, दगडाला दगड मारून चालत नाही, मारामारी तर सर्वांनाच करता येतात, परंतु तुम्हाला कामाच्या रूपाने लोकांच्या समोर जायला पाहिजे. चांगल्या गोष्टी असेल त्या धरून तुम्हाला चालायला लागतात. आणि त्या पद्धतीने मी जोगेश्वरीचा विकास करत गेलो. प्राथमिक त्या जोगेश्वरीमध्ये शौचालय नव्हते, पाणी नव्हतं, इलेक्ट्रिसिटी नव्हते, रस्त्याच्या फुटपाथवरती लोक, म्हणजे रस्ता म्हणजे गल्ल्या असायच्या अशा, त्याच्यामध्ये लोक शौचालयाला बसायचे. आणि अशा वेळेला त्या ठिकाणी काम करणं हे चॅलेंजिंग होतं. आणि म्हणून बेसिक ॲम्युनिटी लोकांना देणं, 1888च्या कायद्याच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेच्या त्या ऍक्टिव्हिटी त्या लोकांना देणं, शौचालय, पाणी, रस्ते, दिवाबत्ती हे सर्व देत गेलं. मध्यमवर्गीयांना काय पाहिजे ते बघितलं तर त्यांना जॉगिंग ट्रॅक पाहिजे, व्यायामशाळा पाहिजे, वाचनालय पाहिजे, हे देत गेलो. आणि श्रीमंतांसाठी काय पाहिजे की ज्या वेळेला आम्ही त्यांचे दरवाजे ठोकतो ते बोलतात आम्ही टॅक्स पेयर असं, आमच्यासाठी काय करतात. आणि त्यावेळेला मी त्या पहिल्या टर्ममध्ये 97 साली मातोश्री क्लबची निर्मिती केली. म्हणजे व्हिजन असणं तुम्हाला हे गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने 92 पासून 10,128, सेकंड टाइमला 13,000, तिसऱ्या वेळेला 15,000 आणि चौथ्या वेळेला 18,000 या क्रमाने मी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी मतं घेत चाललो होतो. लोक जोगेश्वरी सुधारत होती, चांगली होत होती, तिथे कोणी विकासक येत नव्हतं. आणि विकासक आला तर मुंबई नंबर 93 अंधेरी लिहायचं, मुंबई नंबर 60 हा जोगेश्वरी कधी लिहायचंच नाही.
अशा पद्धतीने जोगेश्वरीला काम करत असताना मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून मला स्टँडिंग कमिटी मिळाली. मी पाहिलं त्यावेळेला मुंबई शहरामध्ये वाढती लोकसंख्या 1 कोटी 20 लाखाच्या वरती लोकसंख्या गेलेली आहे आणि यांना पाण्याचा प्रॉब्लेम हा पुढे होणार आहे. आम्ही त्यावेळेला 2900 दशलक्ष लिटर पाणी मुंबई शहराला द्यायचो. त्या 2900 दशलक्ष लिटरमध्ये आम्ही प्रत्येकी पाणी, प्रत्येक हेड म्हणजे प्रत्येक माणसी हे 90 लिटर पाणी आम्ही द्यायचो. पाण्याची गरज आता 4000 दशलक्ष लिटरची होती. मी विचार केला की आपल्याला पाणी आणायचं, अतिरिक्त पाणी आणायचं, कसं आणायचं? मी आमच्या एचीना बोलवलं, चरणकर म्हणून त्यावेळेला एची होते, ANC Diggikar होते, कमिशनर आमचे जयराज पाठक होते. या सर्वांची बैठक घेतली की मला पाणी पाहिजे, पाणी मुंबईला जास्त लागणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की भातसातनं आपण घेऊ शकतो. मग आम्ही भातसाला गेलो. भातसा धरणावरती गेल्यानंतर त्या ठिकाणून आपण किती पाणी खेचू शकतो? ते म्हटलं आपण 450 MLD पाणी आणखीन खेचू शकतो. म्हटलं मग काय करायला पाहिजे? तर पंप लावायला पाहिजे. मग पंप मी तिथूनच पंप किर्लोस्कर देऊ शकतील हे म्हटल्यानंतर किर्लोस्कर MD होते, त्यांना मी फोन केला आणि त्यांच्याकडनं सांगितलं मला 6 पंप पाहिजे आणि हे 6 पंप तुम्ही किती वेळात देऊ शकता? त्यांनी सांगितलं 6 महिन्याच्या वर लागेल. नाही म्हटलं, आम्हाला लवकरात लवकर तुम्ही पंप दिले तर आम्ही मुंबईला पाणी घेऊन जाऊ शकतो. तरी म्हटलं ते 6 महिने लागतीलच. म्हटलं ठीक आहे, लवकरात लवकर करा. आमची लोकं म्हटली की आम्हाला बिल्डिंग बांधायला लागेल. स्क्वॉडा सिस्टीम होती त्यावेळेला, त्या बिल्डिंगच्या आतमध्ये आपल्याला बांधकाम करावं लागेल. म्हटलं नथिंग डुईंग, तुम्ही तर बाकी सांगू नका मला, आपण बेस तयार करूया आणि त्या बेसवरती ते पंप टाकूया आणि तिथून आपण पाणी खेचूया. आणि त्या पद्धतीने 6 महिन्यामध्ये आम्ही तो बेस तयार केला, फाउंडेशन तयार केलं, त्याच्यावरती 6 पंप लावले आणि 450 MLD पाणी मुंबई शहराला त्यावेळेला रवींद्र वायकरच्या माध्यमातून अतिरिक्त पाणी घेऊन आलो. एवढंच नव्हे तर अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणा, लोअर वैतरणाला मोडक सागर म्हणतात. मोडक सागर याच्यासाठी म्हणतात की त्यावेळेचे असलेले पहिले इंजिनियर मोडक यांनी त्याचं डिझाईन केलं होतं, म्हणून लोअर वैतरणाला मोडक सागर म्हणतात. मग त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली होती की त्यामध्ये जर आपण धरण बांधलं, अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणाच्या मध्ये एक जर धरण बांधलं, त्या धरणाच्या माध्यमातून आपण आणखीन पाणी खेचू शकतो. खर्च काढला तो 3000 कोटी होता. 3000 कोटी मी ज्यावेळेला स्टँडिंग कमिटीला बसलो त्यावेळेला डेफिसिटमध्ये होती, तुटीमध्ये होती. मग आता पैसा कसा उभा करायचा? आम्ही केंद्राकडे मदत मागितली. जयराम रमेश त्यावेळेचे मंत्री होते. मी स्वतः दिल्लीला गेलो, माझ्याबरोबर दिघीकर आणि चरणकर या दोघांना घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. ते म्हटले तुम्हाला 3000 कोटी आम्ही देतो, पण 6 महिने झाले तरी दिले नाही. आणि अशा वेळेला तुमच्या टॅक्समधून आम्ही ज्या रिसिप्ट केलेल्या असतात, म्हणजे तुमचा ऑक्ट्रायचा पैसा, बी बजेट म्हणजे तुम्हाला असाइनमेंट लागलेला असतो तो पैसा, अशा माध्यमातून आपण तो बँकेत ठेवलेला असतो रिसिप्टच्या माध्यमातून, त्याच्यातनं पैसा आम्ही उभा केला आणि अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणाच्या मध्ये मिडल वैतरणा नावाचं धरण बांधलं, त्याच्यातनं 450 MLD पाणी आणलं आणि 900 MLD पाणी आता अतिरिक्त रवींद्र वायकरमुळे या मुंबई शहराला मिळत आहे.
आणि याच्यातूनच जे 90 लिटर आम्ही पाणी देत होतो, तर आम्ही 135 लिटर पाणी तुम्हाला देतोय. एवढंच नव्हे तर त्या धरणाला मी नाव दिलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा प्रकल्प, हे त्याला नाव देखील दिलं. माणसाचं विजन असलं पाहिजे. कोणाला तरी आम्ही आणायचं, उभं करायचं हे चालत नाही. त्यावेळेला अतिरिक्त तांदूळ आम्हाला केंद्राच्या माध्यमातून मिळत होता. तो अतिरिक्त तांदूळ आम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 7 लाख मुलं, ही स्लम मधली मुलं या मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये येत होती, त्यांना तांदूळ द्यायची योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ठरवली. मी म्हटलं फक्त तांदूळ गेल्यानंतर त्याच्या घरची लोक देखील ते खाणार, जे बनवलं ते खाणार त्यातलं तांदूळ. मग आपण याला खिचडीमध्ये त्याचं रूपांतर करूया. आणि त्यावेळेला आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे 2.5 रुपये अशा पद्धतीने बचत गटांच्या माध्यमातून खिचडी देण्याचं काम केलं. हे देखील रवींद्र वायकर यांनी केलं होतं चालू मुंबई महानगरपालिकेत. मी त्याच्या अगोदर एज्युकेशन कमिटी होती. एज्युकेशन कमिटीमध्ये संहिता, एज्युकेशन संहिता म्हणजे गाईडलाईन पाहिजे की शिक्षण कशा पद्धतीने यावं, रूम कशा पद्धतीने असावे. त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेच्या 10वीच्या ज्या शाळा होत्या त्यांचा रिझल्ट हा 33 ते 30% लागत होता. आणि अशा वेळेला आपल्याला त्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करायचं होतं. स्लममधून येणारी मुलं ही प्रामुख्याने झोपडपट्टीतनं येत होती आणि त्यांना दप्तर नव्हतं, पुस्तकं नव्हतं, हे काहीच नव्हतं. मग अशा वेळेला मी स्टँडिंग कमिटीवरती गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना 27 वस्तू देण्याचं काम केलं. म्हणजे बुटापासून, शॉक्सपासून, दप्तरापासून, पेन्सिलपासून, पाण्याच्या बाटलीपासून, कंपासपर्यंत 27 वस्तू 200 कोटी रुपयाचे बजेट ठेवून त्या विद्यार्थ्यांना देण्याचं काम रवींद्र वायकरनी मुंबई शहरामध्ये केलं.
अरे रवींद्र वायकर साहब आगे बढ़ो.
एवढंच नव्हे, आरोग्याच्या दृष्टीने देखील आपल्या इथे मेडिकल कॉलेज आहेत, ते इंग्रजांनी बांधलेले KM Nair Sion या ठिकाणी आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मेडिकल कॉलेज पाहिजे यासाठी WHO चे नियम होते, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, की त्याच्यामध्ये 20 एकर जागा असेल तर आपण मेडिकल कॉलेज करतो. आम्ही कुपरची बिल्डिंग त्यावेळेला डिलॅबेट कंडिशन होती, त्याला 340 कोटी की 390 कोटी मी पास केले आणि कुपरची बिल्डिंग बनवली आणि कुपरमध्ये मेडिकल कॉलेज व्हावे म्हणून आम्ही कुपर ट्रॉमा, तो ट्रॉमा मी शिवसेना प्रमुखांच्या नावाने की तिथे हॉस्पिटल व्हावं या बाबतीमध्ये त्या ट्रॉमाला देखील मी बांधकाम केलं आणि त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलला देखील नाव दिलं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray trauma care centre. कुपरमध्ये ज्या वेळेला मेडिकल कॉलेज झालं त्याची सुरुवात देखील मी केली. जोगेश्वरी ईस्टला जायचं असेल, जोगेश्वरी वेस्टला जायचं असेल तर तुम्हाला अंधेरीवरनं आंबोलीच्या ते उषा टॉकीज होती तिथे, त्या ठिकाणनं जायचं किंवा फाटकातनं आंबोली फाटकातनं जायचं किंवा गोरेगावमधून फिरून जायचं होतं. आणि मग निश्चय केला नाही, जोगेश्वरीचा ईस्ट वेस्ट ब्रिज झाला पाहिजे, गोरेगावचा ईस्ट वेस्ट ब्रिज झाला पाहिजे आणि मुंबई महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीच्या माध्यमातून 200 कोटीची प्रोव्हिजन करून जोगेश्वरीचा ब्रिज 80 कोटी आणि तिकडचा गोरेगावचा ब्रिज 120 कोटी करून त्या ब्रिजची निर्मिती देखील रवींद्र वायकरने केली.
आणि त्या ब्रिजला देखील नाव दिलं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख उड्डाणपूल जोगेश्वरी ईस्ट वेस्ट हे नाव दिलं. शाळा असो, कॉलेजेस असो, अशा पद्धतीने मी मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करत गेलो. बेस्ट नगरसेवक, जनशक्ती पुरस्कार, म्हात्रे आचार्य अत्रे पुरस्कार, अशा पद्धतीचे अनेक पुरस्कार मला त्यावेळी मिळाले. त्यानंतर आमदारकीचं इलेक्शन आलं. मुंबई महानगरपालिकेला STPची सुरुवात देखील मी माझ्या वेळेला केली. हा जो आपण सेतू पूल आता बांधतोय त्याची सुरुवात पण आम्ही फंजेबल FSIच्या माध्यमातून बिल्डर करून पैसा जमवून 7,000 कोटी रुपये ते देखील त्यावेळेचे आम्ही त्या साठवून ठेवले होते. आणि ज्या वेळेला मी स्टँडिंग कमिटी सोडली, जी डेफिसिटमध्ये स्टँडिंग कमिटी होती, मुंबई महानगरपालिका होती, मी ज्या वेळेला 4 टर्म इतिहासामध्ये 4 टर्म रवींद्र वायकरला पहिल्याने मिळाले स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून. आणि मी जाताना 4 वर्षानंतर 20,000 कोटीने मुंबई कॉर्पोरेशन प्लसमध्ये करून गेली, 20,000 कोटी. ही अशी कामं करणं हे प्रामुख्याने महत्वाचं असतं. आणि त्याच्यानंतर मी आमदार झालो, पहिल्याने आमदार झालो त्यावेळेला 15,000 निवडून आलो. मला वाटते ते आमचे कामगार लीडर त्यावेळेला माझ्यासमोर उभे राहिले होते. 15,000 त्यांना पराभूत केला. दुसऱ्या वेळेला मी 30,000 जो कोणी होता त्यांना आमचा पराभूत केलं. आणि तिसऱ्या वेळेला 90,000 मतांनी मी विजयी होऊन 59,000 डिफरन्स त्यांच्या माझ्या आणि त्या काँग्रेसच्या उमेदवारावर 59,000चा. आणि अशा पद्धतीने निवडून आल्यानंतर मुंबई महानगरपालिका विधानसभेमध्ये अनेक अमेंडमेंट केल्या. महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे ज्या ठिकाणी कायदे बनवतात ते कायदे लोकांच्या फायद्याचे असले पाहिजे, त्या अनुषंगाने मी त्या ठिकाणी काम केलं. असं 3 टर्म मी केलं. आणि 3 टर्मचा आमदार, 4 टर्मचा नगरसेवक, 35 वर्षाचा अनुभव आहे, क्वालिफाईड आहे, शिकलेलो आहे. आणि समोर मी गेल्यानंतर त्या ठिकाणी मी काय करणार आहे, माझं विजन आहे. ज्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी बोलतो, परंतु केंद्राच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ते मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे तिथे कोणी बोलत नाही. आणि म्हणून माझ्या मराठीची परवड होते. 7 राज्यांच्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पहिल्याने तिथे गेल्यानंतर मराठीला महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, हे पहिलं मी तिथे सांगणार. कोळीवाडे आहेत आमच्याकडे, CRZचा नियम आहे, नियममध्ये बदल केला पाहिजे. तुमच्या इथे एअरपोर्ट आहे, एअरपोर्टच्या बाजूला झोपडपट्टी आहे, झोपडपट्टी बाजूला त्यांना डेव्हलपमेंट केली पाहिजे. जर आपल्याकडे रनवे 2 आहेत आणि त्याच्यामुळे एअर ट्रॅफिक होते तर बाजूची झोपडपट्टीला घरकुल देऊन, चांगलं घरकुल देऊन त्या ठिकाणी आणखी 2 रनवे आपल्याला बनवता येऊ शकेल की जेणेकरून तुमच्या एअरपोर्टची झोपडपट्टी देखील त्यांना चांगलं घरकुल मिळत असेल. आपल्याकडे फनेल आहे, 4 किलोमीटरचा फनेल आहे आणि फनेलमध्ये हाईट मिळत नाही.
मग त्याच्यावरती देखील आपल्याला म्हणजे इथून सांताक्रूज एअरपोर्ट पासून तर जोगेश्वरीच्या दुसऱ्या टोकापर्यंत आमच्या या फनेलमधून आणि त्या बाजूला देखील लोकांना हाईट रिस्ट्रिक्शन येते आणि त्यामुळे पार्ले, सांताक्रूज, अंधेरी यांच्या इथं हाईट रिस्ट्रिक्शन होते. मग हाईट रिस्ट्रिक्शन नसेल तर तुम्हाला एअरपोर्ट ऑथॉरिटीची परमिशन घ्यायला लागते. इथून घेतली नाही मिळाली तर तुम्हाला आणखीन हाईट पाहिजे तर तुम्हाला केंद्राच्या सिव्हिल एव्हिएशनकडे जायला लागतं आणि आणखीन जर हाईट पाहिजे असेल तर तुम्हाला कॅनडाला जायला लागतं. प्रत्येक ठिकाणी समुद्र सपाटीपासून आपल्या इथे बेंचमार्क असतात, त्या बेंचमार्कच्या माध्यमातून आपल्याला हाईट दिली जातं. तुम्हाला मिळणारी हाईट, बेंचमार्क मधली हाईट ही मायनस केल्यानंतर जी हाईट येते त्या हाईटचा आपल्याला इथे उपयोग होतो, परंतु जी ओपन हाईट मिळते ती या फनेलमुळे मिळत नाही. गुंफांचा प्रश्न आहे, गुंफांच्या बाजूला असणाऱ्या घरकुलांचा प्रश्न आहे, झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे. आपल्या इकडे मोनोमेंट असेल ते मोनोमेंट दिसलं पाहिजे म्हणून हायटेड बिल्डिंग बांधता येत नाही, परंतु जो या इथं आपल्या इथे ज्या गुंफा आहेत या अंडरग्राऊंड आहेत. आता अंडरग्राऊंड गुंफा असताना तर मोनोमेंट झाकलंच जाणार नाही आहे, त्यामुळे त्याला देखील वेगळे कायदे होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या इकडे झोपडपट्टी पुनर्विकास योजना का होत नाही चांगली? तर नियम एक आणि जागा मात्र वेगवेगळ्या. त्याच्यावरती असलेले RGPGचं जे डीपीतलं रिझर्वेशन हे वेगळं असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला समजा आपल्या इथे केंद्र शासनाची जागा असेल, खार जमिनीची जागा असेल, एअरपोर्टची जागा असेल, फॉरेस्टची जागा असेल तर त्याला नियमावली नाही. मग ही नियमावली केंद्र शासनाच्या माध्यमातून आपण केली तरच त्याचं डेव्हलपमेंट होऊ शकतं. मग समुद्र किनाऱ्यावरती असलेल्या कोळीवाड्यांचं जर डीपीच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून जर नियमावली आम्ही बनवली नाही तर आपल्या समुद्र किनाऱ्यावरती असलेल्या झोपडपट्टीचं डेव्हलप होऊ शकणार नाही, गुंफांच्या आजूबाजूला असलेल्या झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट होऊ शकणार नाही, फॉरेस्टमध्ये असलेल्या जमिनीचं इथे डेव्हलपमेंट होऊ शकणार नाही. त्यामुळे ही डेव्हलपमेंट त्यासाठी केंद्र शासनाच्या त्या दरबारामध्ये, लोकसभेच्या त्या प्रांगणामध्ये तुम्हाला बोलायला पाहिजे आणि बोलण्यासाठी तुम्हाला तिथे सुशिक्षित, शिकलेला, अनुभवी उमेदवार तिथे तुमचा पाठवणं गरजेचं आहे. नाहीतर अनुभव नसेल आणि तिथे जाऊन तुम्ही करणार काय? लाचच्या बापावर बसणार आहे. त्या ठिकाणी सर्वोच्च त्या सभागृहामध्ये देशातले सर्व खासदार निवडून येणार, जे हुशार असणार, त्यांना व्हिजन असणार आणि आम्ही आमचा उमेदवार पाठवताना कोणत्या पद्धतीने पाठवणार आहात याचं डिफरन्स तुम्ही करायचं आहे. एक अनुभव असलेला 35 वर्षाचा उमेदवार तुमच्या समोर उभा आहे, शिवसेनेला धनुष्य बाण घेऊन, दुसरा उमेदवार दुसरीकडे उभा आहे, त्याचं शिक्षण किती, त्याचा अनुभव किती आणि जाऊन काय करणार आहे. मग असा लोकप्रतिनिधी तुम्ही पाठवणार आहात का की ज्याला काही कळतच नाही, जो बोलूच शकणार नाही, काही त्याला नगरपालिकेचा अनुभव नाही, त्याला विधानसभेचा अनुभव नाही, डायरेक्ट आम्ही ग्रॅज्युएशनला बसणार आहोत? जमत नाही, जमत नाही.
नेता कैसा हो?
भाषण करताना लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, कॉर्पोरेशनमध्ये अनेक लोक बोलू शकत नाही, मौनी बाबाचं रूप असतं ते.
नेता कैसा हो?
मग तुम्ही जर बोलणार नसाल, तुमचे प्रपोजल ज्यावेळेला विधानसभे लोकसभेमध्ये तुमचे भाषणं चालू असताना तुमचा विषय ठेवताना तुम्हाला ते म्हटलं पाहिजे की माझा तो ज्या विषयावरती खासदार बोलतोय, अरे माझा विषय देखील तसाच आहे, मला देखील याच्यामध्ये बोललं पाहिजे. तेवढी डेअरिंग तुम्हाला असली पाहिजे, तेवढं व्हिजन तुम्हाला असलं पाहिजे. आणि या व्हिजनसाठी रवींद्र वायकर हेच उमेदवार आहेत, एवढं नक्की लक्षात ठेवा. नाहीतर 5 वर्ष अशा पद्धतीने ज्या पद्धतीने पहिले खासदार होते काही केलं नाही. मी सर्वच खासदारांच्या बाबतीमध्ये बोलतोय की तुम्ही ज्या वेळेला लोकसभेमध्ये आता या मुंबईच्या प्रश्नाच्या माध्यमातून असलेल्या ट्रेनच्या बाबतीमध्ये, ट्रेनमध्ये एवढी आम्हाला गर्दी असते, एवढी 2-2 3-3 तास प्लॅटफॉर्मवर उभे राहायला लागतं, एवढ्या गचडीमध्ये जायला लागतं, माझा नवरा तिकडे कामावर गेलाय, तो परत येईल की नाही ही भीती असते. हे प्रश्न केंद्राचे आहेत, केंद्राच्या बाबतीमध्ये जाऊन तुम्ही बोललात का? हे सर्व बोलायला त्यासाठी अनुभवाची शिदोरी असणे आणि आत्मीयता असणे हे गरजेचं आहे. ती आत्मीयता रवींद्र वायकरकडे आहे, शिवसेनेच्या धनुष्यबाणाकडे आहे, याकडे लक्ष ठेवा. आणि मी ज्यावेळेला निवडून जाईल त्यावेळेला मोदीजी त्यांनी केलेली कामं 10 वर्षामध्ये अशा पद्धतीचा पंतप्रधान झाले की त्यांनी हिंदुस्थानला वरच्या लेवलवरती आणलेलं आहे. पहिल्याने ज्या वेळेला युद्ध होत असतील त्यावेळेला आपल्याला भीती वाटायची अमेरिका काय बोलेल, रशिया काय बोलेल. आता नाही, आता जर कोणी आमच्याकडे डोळे वटारले तर आतमध्ये घुसणार पण आणि मारणार पण, अशा पद्धतीचा पंतप्रधान आपल्याकडे आहे. आणि म्हणून तो पंतप्रधान पुनश्च व्हावे, ते पंतप्रधान पुनश्च व्हावे या अनुषंगाने आपल्याला मला मत म्हणजे धनुष्यबाणाला, मोदीजींच्या धनुष्यबाणाला मत हे द्यायला पाहिजे. तुमचं हे मत घेऊन मी त्या दिल्लीला जाईल, त्या सभागृहामध्ये बसेल आणि तुमच्या मताने आपले पंतप्रधान निवडले जातील. समोर आम्हाला आमच्या समोर पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे, तुमच्याकडे कुठे कोण आहे, काय करणार आहात तुम्ही तिथे जाऊन? जर तुमच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, तुम्ही किती निवडून येणार तुम्हाला माहित नाही. आणि सत्तेत असेल तर बदल घडतो, सत्तेत असेल तर लोकांची कामं घडतात, सत्तेत असेल तर तुम्हाला कामं सर्वांच्या पर्यंत पोहोचवता येतात. या अनुषंगाने महायुतीला निवडून देणं, त्यांच्या उमेदवाराला निवडून देणं हे गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या बाबतीमध्ये देखील ज्या पद्धतीने कामं चाललेली आहेत, आमच्याकडे ज्या वेळेला मी 20,000 कोटी रुपये प्लस मध्ये कॉर्पोरेशन आणली, त्यावेळेला आतापर्यंत 92,000 कोटीच्या फंडिंग आपल्या रिसिप्टच्या रूपात होते. नुसतं फुलं टाकण्यासाठी पैसा नाही तर कामं करण्यासाठी पैसा आहे. मुंबईचे रोड असतील, हे रोड चांगले बनावे यासाठी सीसी रोडची कामं करायला पाहिजे. सीसी रोड हे 20 वर्ष तरी टिकतात आणि डांबरी रोड एका वर्षामध्ये निघून जातात. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निर्णय घेतला की 6,000 कोटीचे 450 किलोमीटरचे रस्ते सिमेंटचे एका वर्षामध्ये बांधण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून घेतला. लोकांना जर आम्ही कामाच्या रूपाने जर आनंद दिला नाही, कामं जर आम्ही केली नाही, कामाच्या रूपाने आम्ही जर लोकांपुढे गेलो नाही तर नुसतं मौनी बाबा आणि तिथे बसण्यासाठी जायचं नाही आहे. या महाराष्ट्राला एक आकार देणं, मुंबईला एक आकार देणं, तुमच्या जीवनाला एक आकार देणं, तुमच्यासाठी आनंद निर्माण करणं, यासाठी धनुष्यबाणाला मतदान करणं हे तुम्हाला क्रमप्राप्त आहे. तुम्हीच विचार करा तरुणांनो, तुम्ही विचार करा, महिलांनो, तुम्ही विचार करा की जर तिथे चांगला उमेदवार गेला तर तुम्हाला आनंद मिळेल, कामं मिळेल, मुंबईला एक मार्गदर्शक मिळेल. आणि नाही दिला तर असाच बसून लाटच्या बेंचवर बसून नुसतं झोपा काढणारे, झोपा काढणारे जसं 10 वर्षात झालं तशा पद्धतीची गत आहे. सांगा मला, खासदारांनी 10 वर्षात येऊन काय केलेलं आहे सांगा मला. मग दुसरे येऊन काय करणार आहे? आणि त्यामुळे शून्य शिकलेला 35 वर्ष कामाचा अनुभव असलेला उमेदवार तुमच्या समोर उभा आहे. हीच प्रार्थना करण्यासाठी आलोय की 20 तारखेला मतदान करून, धनुष्य बाणाला मतदान करून मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी मला निवडून द्यावं याच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि ती प्रार्थना तुम्ही मान्य कराल अशा प्रकारची इच्छा प्रकट करून मी इथंच थांबतो. माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.